तो मामाचा होऊ शकला नाही, माझ्या मायबाप माझ्या कष्टकरी शेतकऱ्याचा कधी होऊ शकणार नाही. चरण चौरे 18 मतांना आलेला आहे. तुम्हाला चरणराज चवरे हा 36 मतांना आलेला माहीत नाही. तुम्ही गावातला तुम्हाला चरण चौरे किती मतांना निवडून आलेला माहीत नाही. तुम्ही बाहेरच्या लोकांचं काय बघणार आहात? अपर तहसील कार्यालय झालेलं चुकीचं आहे म्हणून तुम्ही कुठलीही भूमिका घेतली नाही. त्यावेळेस दरोडेखोरासारखं तुम्ही त्या ठिकाणी बघायची भूमिका घेतली आणि आता तुम्ही जनतेसमोर चाललाय की मी पोलीस आहे म्हणून. त्यामध्ये कोण चोर कोण पोलीस ही माझी मायबाप जनता ठरवत, तुम्ही ठरवू शकत नाही. आज 30 वर्ष झालं तुमच्यापाशी सत्ता होती, तुमच्यापाशी आमदार होता, तुम्ही काय करू शकला नाही. तुम्ही जनतेसमोर जाण्याच्या लायक देखील नाही. जणाला पैसे देऊन त्या ठिकाणी सुपारी देऊन चरणराज चवरेची बदनामी कशा पद्धतीने होईल? ठराव घेण्याची गरज आहे. म्हणजे पेनूर गाव, पाटकुल गाव ही गावं अनगरला जोडलेली बरोबर आहेत, ही भूमिका त्यांची होती आणि तो व्हिडिओ माझ्यापाशी आहे. म्हणजे अशा सूडबुद्धीनं राजकारण करणाऱ्या माणसाला माझी मायबाप जनता स्वीकारणार नाही.
त्या ठिकाणी
त्या ठिकाणी माझ्या जनतेवर अन्याय झालेला मी सहन करणार नाही. त्या ठिकाणी कुठल्याही गोष्टीला माझी कुठल्याही थराला जाण्याची माझी तयारी आहे.
नमस्कार, मी समाधान वनसाळे, lok news आपलं स्वागत आहे. सध्या आपण पेनुर जिल्हा परिषद गटामध्ये आहोत आणि पेनुर जिल्हा परिषद गटामध्ये सध्या चर्चासत्र प्रमाण जास्त वाढलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने चरण चौरे, कुणी चरण दादा, कुणी बॉस असं म्हटलं जातं आहे. आज आपण त्यांच्यासोबत काही संदर्भामध्ये गप्पा आणि काही गोष्टी त्यांना विचारणार आहोत की विजन कशा पद्धतीचं आहे आणि कमी वेळेतला नेता इथपर्यंत कसा पोचला. नमस्कार.
नमस्कार.
आता झेडपीच्या अनुषंगाने बरेच तुमचे जे काही गाव आहेत त्यामुळे तुमच्याबद्दलची चर्चा होती आहे वगैरे. तर आता सध्याला ह्या निवडणूक कशा पद्धतीने तुमचं म्हणजे विजन आहे?
या ठिकाणी मी पेनूर Zp गटातून मी केलेल्या विकास कामाच्या जोरावर मी सर्वसामान्य मायबाप जनतेच्या समोर जाणार आहे. त्यानंतर येणाऱ्या काळामध्ये माझ्या Zp गटातील जनतेला मला जेवढा न्याय देता येईल त्या पद्धतीने मी त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे. विकास कामाच्या जोरावर समोर जातोय. विकास कामं करायसाठी माझ्या सर्वसामान्य जनतेचं, माझ्या मायबाप जनतेचं प्रश्न सोडवण्यासाठी मी निवडणुकीत ह्या रिंगणात उतरलेलो आहे.
आता तुमचा जो कालखंड आहे निवडणुकीत येण्यापूर्वीचा आणि आतापर्यंत, हे किती वर्षाचा आहे नेमका?
2016 पासून.
बरं.
2016ला मी शिवसेना पक्षाचं काम करायला ठरवलं, तिथून ते आत्तापर्यंत.
तर चरण चौरे म्हटल्यानंतर ना सर्वांना पेनूर हे गाव सध्या दिसतं. तर आणि तर मला एक प्रश्न असा विचारावा वाटतो की असं कुठलं काम आहे की त्या कामात तुम्ही केल्यानंतर ना त्या कामाचा पावती समोर ठेवून लोकांपर्यंत पोहोचला किंवा लोकांपर्यंत तुम्ही त्या कामाच्या संदर्भातून पोहोचला, असं कुठलं काम आहे तुमचं?
आता मी मगाशीच सांगितलं, रस्ते असतील, DP असेल, पाण्याचा विषय असेल आणि काय पोलिटिशियनचे प्रश्न असतील, काय भावाभावातल्या तक्रारी असतील, तहसीलचे काय प्रश्न असतील, प्रांत ऑफिसचे काय प्रश्न असतील, अशा माध्यमातून अनेक अडचणी मी त्या ठिकाणी जनतेच्या सोडवल्या आहेत. काय काय ठिकाणी पोलीस स्टेशनला जाण्याच्या आधीच मी गावात या ठिकाणी जे काय तक्रार झाली असेल ते आपण त्या ठिकाणी गावातच बसून त्यांना समजावून सांगून सुद्धा मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग त्यामुळं एक वेगळी छाप, एक वेगळा ह्या ठिकाणी आपण काय तर बाबा दोघाचा बी तोटा होऊ नये त्या ठिकाणी जाऊन, म्हणून आपण या ठिकाणी मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि विशेष करून सांगायचं झालं तर ह्या ठिकाणी छत्रपती शिवाजी स्मारक म्हणजे आज आपण पाहत असाल, मला तर वाटतं की महाराष्ट्रामध्ये खेड्यागावातलं पहिलं स्मारक असेल या ठिकाणी. आणि या ठिकाणी छत्रपतीचा अश्वारूढ पुतळा हा पेनूरमध्ये बसला गेला एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने. आणि एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना तो पुतळा एक माझ्यासारख्या छोट्याशा शेतकऱ्याच्या पोराला त्या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांनी 25 लाखाचा पुतळा भेट देण्याचं भाग्य खरं तर मला लाभलं, माझ्या पेनूरकराला लाभलं, माझ्या तालुक्याला लाभलं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तो एक ऐतिहासिक विषय की एखाद्या चांगल्या चांगल्या आमदाराला, चांगल्या चांगल्या खासदाराला जमलं नाही, तो विषय या ठिकाणी माझ्या पेनूरमध्ये झाला, याचा सार्थ अभिमान मला आहे. आणि तसाच इतिहास ह्या Mohol तालुक्यामध्ये घडला पाहिजे. विकासाच्या माध्यमातून असेल, अनेक गोष्टीच्या माध्यमातून असेल, पण त्या ठिकाणी शिक्षण असेल, आरोग्य असेल, कुठल्याही गोष्टी असेल, असा एक इतिहास घडला पाहिजे की आपल्या लोकांचं प्रश्न सुटलं पाहिजे, आपल्या लोकांच्या अडचणी सुटल्या पाहिजे. माझा मायबाप जनता ही गुण्यागोविंदानं या ठिकाणी नांदली पाहिजे, हे उद्देश डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी आम्ही जनतेसमोर जातोय.
आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे की अडचणी सुटल्या पाहिजे, त्यांचे प्रश्न सुटले पाहिजे. तुम्ही ह्या आत्ता सध्याला Zp गट आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही दौरा सध्या तुमचा सध्या चालू आहे, तर तुम्हाला असे कुठले प्रश्न, कुठल्या अडचणी तुम्हाला जाणवले की ते तुम्ही केल्या पाहिजे?
आता मी जातोय प्रत्येक गावामध्ये, वस्तीवर भेटतोय, सर्वसामान्याचे प्रश्न जाणून घेतोय, शेतकऱ्यांचा प्रश्न जाणून घेतोय. जास्तीत जास्त ह्या ठिकाणी अडचणी फक्त शेतकऱ्याच्या एकच आहे की रस्ता आणि लाईट. प्रत्येक ठिकाणी मी जातोय, रस्त्याची आणि लाईटची गैरसोय आहे. आता तेच विषय खरं तर शेतकऱ्यांसाठी, माझ्या मायबाप जनतेसाठी महत्त्वाचा आहे.
रस्ता आणि रस्ता, लाईट हे फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण दळणवळणाची गोष्ट प्रमुख ते हे आहे. परंतु या मतदारसंघामध्ये तुम्ही जात असताना काही लोकांकडून काही गोष्टी बोलल्या जातात, तर त्याच्याकडे तुम्ही कसं पाहताय?
मी एक सर्वसामान्याचा कार्यकर्ता म्हणून ह्या ठिकाणी माझ्या मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. परंतु मला विकासावर बोलायला अतिशय आवडेल. खरं तर टीका करणं ही माझ्या स्वभावातच नाही, परंतु एखाद्यानं फोडून टीका केली तर आपल्याला त्याला उत्तर द्यावं लागतं. म्हणून त्या ठिकाणी आपण आता मी कालच पत्रकार परिषदमध्ये मी त्या ठिकाणी बोललो, जशाच तसं उत्तर किंवा त्या गोष्टीला खोट्या आरोपाला खरं उत्तर गेलं पाहिजे. मला एकच तुमच्या माध्यमातून या ठिकाणी सांगायचं आहे की आरोप करत असताना खऱ्या पद्धतीने करावा, खोटा आरोप करू नये. राजकारण हे तात्पुरतं असतं, आयुष्याचं नसतं. मतं ही विकासातून मागितली पाहिजे. ना काम करता आज 30 वर्ष झालं तुमच्यापाशी सत्ता होती, तुमच्यापाशी आमदार होता, तुम्ही काय करू शकला नाही, तुम्ही जनतेसमोर जाण्याच्या लायक देखील नाही. तुम्हाला जनता आता तुम्ही मत मागायला गेलं तर तुम्हाला ठुकरावती, तुम्ही आमच्याकडे येऊ नका, तुम्ही 30 वर्षात आमच्यासाठी काय केलं नाही. हे प्रश्न तुमच्या डोळ्यासमोर यायला लागल्या कारणानं चरण चौरे यांची बदनामी कशा पद्धतीने करायची हा हेतू तुम्ही कसा साध्य करायचा. मग काही जणाला पैसे देऊन त्या ठिकाणी सुपारी देऊन चरणराज चवरेची बदनामी कशा पद्धतीने होईल, अशा पद्धतीनं अनेक गोष्टी समोर येतील. आता काय आले ते त्या आणखीन समोर काय तर खोट्या गोष्टी येतील. परंतु माझी मायबाप जनता माझ्या Mohol तालुक्यातील अतिशय सुज्ञ आहे. अशा गोष्टीला कुठलीही माझ्या मायबाप जनता भीक घालत नाही आणि घालणारही नाही, हा विश्वास माझा आहे. मी एक कामातून इथपर्यंत आलेला कार्यकर्ता आहे. ना माझा तालुक्यात नेता आहे ना जिल्ह्यात नेता आहे. माझी सर्वसामान्य जनता, माझा मायबाप हेच माझा नेता आणि हेच माझे सर्वस्व, म्हणून मी ह्या ठिकाणी काम करतोय.
आता सध्याला जे आता सुरुवात आता नगरपालिकेची झालेली आहे, झडपीची आता चालूच होईल, परंतु तुमचा असा प्रमुख कुठला मुद्दा आहे की त्या मुद्द्यावरती तुम्ही तुमचे हे राजकीय दृष्टिकोन उभा केला आणि उभा करून परिवर्तनाची लाट आणणार आहात?
मी सांगितलं ना, मी विकास कामातूनच पुढे जाणार आहे. आत्ता इथपर्यंत आलोय, लोकांचे सर्वसामान्याचे प्रश्न सोडवून आलोय. येणाऱ्या काळात माझ्या मायबाप जनतेने मला 100% आशीर्वाद देणारच आहे. तो आशीर्वाद दिला तर मी ह्या 10 गावामध्ये Zp गटामध्ये एक 68 गटातला जिल्ह्यातील एक पेनूर हा Zp गट एक वेगळा दिसेल, हा विश्वास मी मनाशी माझ्या खुणगाट बांधून ह्या ठिकाणी मी रिंगणात उतरलेला आहे.
तर एक महत्त्वाचा मुद्दा आहे, Mohol मतदारसंघामध्ये ज्यावेळेस आमदारकीच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये तो मुद्दा फार गाजला आणि अप्पर तहसील कार्यालयासंदर्भामध्ये तुम्ही आक्रमक भूमिका घेतली होती. त्या मिटिंगमध्ये देखील तुम्ही आक्रमक भूमिका घेत असताना दिसला, तो व्हिडिओ व्हायरल झाला वगैरे, तर त्याचा तुम्हाला आता फायदा होऊ शकतो का?
100%. कारण का तर माझ्या पेनूर, पाटकुल, सौंदन्या तांबोळे असेल, ह्या गावाचा समावेश रस्त्या हवेच्या अलीकडील होता आणि इतर 40 गावं म्हणजे एकूण टोटली 43 गावाचा समावेश त्यामध्ये होता. परंतु इतका अन्याय आमच्यावर त्या ठिकाणी झालेला होता. खरं तर आक्रमक होण्याची म्हणजे काय ते हे नव्हतं, परंतु त्या गोष्टीबद्दल इतकं मला त्या ठिकाणी चीड आली की आमचं Mohol मध्ये पासून एक 5 मिनिटावर जाणे एक अंतर, पोखरापूर असेल, Mohol मध्ये मिक्स झालेलं गाव, अनेक गावावर ह्या ठिकाणी अन्याय झालेला होता. त्या ठिकाणी त्या मीटिंगमध्ये मी त्या ठिकाणी प्रश्न मांडत असताना यशवंत तात्या माने आमदार त्या ठिकाणी त्यावेळेस आमदार होते, त्यांनी मध्येच उठून त्या ठिकाणी बोलण्याची भूमिका घेतली. खरं तर त्या जिल्हा नियोजनच्या सदस्यानं बोलत असताना दुसऱ्या सदस्यानं मध्ये उठून नाही बोललं पाहिजे असा त्याचा नियम आहे. तरी देखील आमदार असून देखील यशवंत तात्या माने यांनी उठून तू माझं नाव घ्यायचं नाही असं वाक्यात मला घेतलं. मी म्हणलं तुमचं नाव जर घ्यायचं नसेल तर तुम्ही लोकप्रतिनिधी तालुक्याचा आहात, तुम्हालाच त्या ठिकाणी तुमचंच नाव घ्यावं लागेल. कारण का तर तुम्ही आमच्या गावावर केलेला अन्याय, आमची गावं तुम्ही ऐकण्यासाठी इंदापूरून इथं आलात का, असं म्हणल्यानंतर अनेक गोष्टी त्यामध्ये झाल्या. त्या ठिकाणी निषेध केला. अक्षरशः त्या DPDCच्या चालू पुस्तकात बघितलं तर नवीन विषयावर मिटिंग झाली नाही, जुन्याच विषयावरती मिटिंग संपली. आणि चंद्रकांत दादा पाटील पालकमंत्री होते, त्यांनी त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आमची बैठक लावतो असं आश्वासन दिलं आणि त्या ठिकाणी बैठकही लावली. आणि त्यामध्ये सगळ्या गोष्टीमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी सगळ्या गोष्टी जाणून घेतल्या. जाणून घेतल्यानंतर त्यामध्ये त्यांनी स्थगिती दिली आणि स्थगिती दिल्यानंतर राजकीय गोष्टीचा त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टीचा एकनाथ शिंदे साहेबांवर प्रेशर आला. प्रेशर आल्यानंतर स्थगिती उठवायची पाळी आली. पण स्थगिती उठवताना देखील त्यावेळेस एकनाथजी शिंदे साहेब यांनी आमच्या भरत शेठ गोगावले यांना कॉल करून मला बोलवून घेतलं मुंबई येथे आणि बोलवून घेऊन की अशा अशा पद्धतीचा राजकीय विषय आहे, अतिशय वातावरण म्हणजे हा प्रश्न अतिशय चिघळायला लागलेला आहे, तर हा निर्णय आपल्याला घेतलेला स्थगितीचा उठवावा लागते, स्थगिती उठवावं लागते. मग त्यानंतर साहेबांना म्हणलं की साहेब ह्या ठिकाणी स्थगिती उठवण्याबद्दल माझं म्हणणं नाही, तुम्हाला अडचण येत असेल तर पण माझं मंडल त्या ठिकाणून वगळलं पाहिजे. मंडलामध्ये 8 गावं आहेत, पेनूर, पाटकुल, तांबोळे, पोखरापूर, सारोळ, खवणी आणि कोनेरी अशी 8 गावं त्या ठिकाणी मंडलमध्ये होती. मंडल वगळण्याचा आदेश वरनं एकनाथ शिंदे साहेबांनी दिला, जिल्हाधिकारी साहेबापाशी आला. पर जिल्हाधिकारी साहेबांचं माझं बोलणं झालं, या अशा गोष्टी केल्या तर अशा होते त्या, ही 3 गावं आपण वगळू शकतो. मी जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलं की ठीक आहे, ही 3 तर गावं काढा म्हणून. असं केल्यानंतर पेनूर, पाटकुल आणि तांबोळ त्यामधनं निघलं. खरं तर माझ्या मायबाप जनतेला मला खरं सांगायचं आहे की अनेक ती परत पाळी येऊ नये.
ह्यासाठी आपल्याला ह्यांना प्रस्थापिताला मुळासकट उपडून टाकणं ह्या काळाची गरज आज आहे. तुम्ही विधानसभेला तर 100% उपडून टाकले, त्यांना पाक 31,000 मतांना ह्या ठिकाणी आमदार राजाभाऊ खरे निवडून आले आणि आत्ता पण ह्या ठिकाणी अतिशय लोकांमध्ये बदल झालेला आहे की लोकांना त्या ठिकाणी झालेला अन्याय ही कुणाला सहन झाला नाही. आणि आणखीन देखील ही सुज्ञ जनता त्या गोष्टीचा विचार करून 100% ह्या ठिकाणी Mohol तालुक्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये जनता त्यांना स्वीकारणार नाही. राहिला मुद्दा तहसील कार्यालयाच्या, अपर तहसील कार्यालयाच्या वेळेस आम्ही प्रत्येक गावामध्ये एक ग्रामसभा लावून त्या ठिकाणी ठराव घेण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी या Mohol तालुक्यातील आमच्या म्हणजे त्या ठिकाणी जे Mohol बचाव संघर्ष समितीने घेतला, त्यावेळेस तो ठराव घेत असताना आताचे भावी उमेदवार म्हणणारे यांनी विरोध केला की ठराव घेण्याची काय गरज आहे. ठराव घेण्याची गरज आहे म्हणजे पेनूर गाव, पाटकुल गाव ही गावं अनगरला जोडलेली बरोबर आहेत ही भूमिका त्यांची होती. आणि तो व्हिडिओ माझ्यापाशी आहे. त्या ठिकाणी जवळजवळ 99% लोकांनी हात वर करून घोषणा देऊन त्या ठिकाणी तो ठराव पास करण्यात आला. तो व्हिडिओ देखील माझ्यापाशी आहे. म्हणजे अशा सूडबुद्धीनं राजकारण करणाऱ्या माणसाला माझी मायबाप जनता स्वीकारणार नाही. आणि झाला विषय, राहिला विषय ज्या ठिकाणी मीटिंगमध्ये मी आक्रमक झालो, खरं तर माझ्या गावावर ज्यावेळेस अशा पद्धतीनं अन्याय होईल, माझ्या भागावर, माझ्या तालुक्यावर, माझ्या मायबाप जनतेवर ज्यावेळेस असा गोष्टीचा अन्याय होईल त्यावेळेस परत देखील चरण चौरे त्याच भूमिकेत तुम्हाला दिसला जाईल. त्याच भूमिकेत मी ह्या ठिकाणी माझ्या जनतेवर अन्याय झालेला मी सहन करणार नाही. त्या ठिकाणी कुठल्याही गोष्टीला माझी कुठल्याही थराला जाण्याची माझी तयारी आहे. त्यामुळं माझे मायबाप जनता अतिशय सुज्ञ आहे आणि त्या गोष्टीचा फायदा 100% मला येणाऱ्या निवडणुकीत 100% होईल. ह्या ठिकाणी अप्पर तहसीलच्या वेळेस ग्रामसभेमध्ये ह्याच व्यक्तीनं हा जो भावी उमेदवार म्हणून जो मिरवतोय हाच व्यक्ती त्यावेळेचा चोर आज स्वतःला पोलीस म्हणून ह्या ठिकाणी तुमच्या जनतेच्या मायबाप जनतेच्या समोर येतोय. खरं मला सांगायचं गेलं तर अप्पर तहसीलच्या विरोधात गावातील 99% लोक म्हणजे जे त्यांना त्यांचे कार्यकर्ते असतील तेवढीच लोक त्यांच्याबरोबर होती, नाहीतर प्रत्येक गावातील मायबाप जनता ही त्यांच्या विरोधात होती. आणि आत्ता देखील ह्या माझ्या मायबाप जनतेला फसवण्याचं काम 100% केलं जाईल आणि ते काम ही माझी मायबाप जनता होऊ देणार नाही. कारण तर माझ्या सर्व शेतकरी बांधवांना, माझ्या मायबाप जनतेला माहिती आहे की हीच ती माणसं आहेत त्यावेळेस अप्पर तहसील कार्यालय अनगरला झालेलं बरोबर आहे म्हणणारे.
मग का बरोबर होतं का ते झालेलं? आज किती मोठा आपल्यावर अन्याय झालता. ह्या माणसाने कुठं एक अर्ज घेतला केला का की बाबा अप्पर तहसील तुम्ही ह्या ठिकाणी झालेलं चुकीचं आहे म्हणून? कुठं पत्रकार परिषद घेतली का? आज जी पत्रकार परिषद बोलवून घेतात त्यावेळेस कुठं पत्रकार समोर गेला होता का तुम्ही की अप्पर तहसील कार्यालय झालेलं चुकीचं आहे म्हणून? तुम्ही कुठलीही भूमिका घेतली नाही. त्यावेळेस दरोडेखोरासारखं तुम्ही त्या ठिकाणी बघायची भूमिका घेतली आणि आता तुम्ही जनतेसमोर चालला की मी पोलीस आहे म्हणून. तर ही भूमिका 100% माझी मायबाप जनता हाणून पडल्यासारखं तांदळातला खडा जसा बगरला काढते तसे त्या पद्धतीने काढल्याशिवाय माझी मायबाप जनता राहणार नाही. आणि त्यामध्ये कोण चोर कोण पोलीस ही माझी मायबाप जनता ठरवत, तुम्ही ठरवू शकत नाही. तुम्ही किती बी बोडाचा आरोप माझ्यावर केलं तरी माझ्या मायबाप जनतेला चांगलं माहित आहे चरण चौरेचं काम काय आहे आणि चरण चौरे काय करू शकतो, ही माझ्या मायबाप जनतेला सगळ्याला माहित आहे. तुम्ही अशा गोष्टीला माझी मायबाप जनता माझ्यावरच्या टीकेला, माझ्यावरच्या केलेल्या खोट्या आरोपाला कुठंही थारा लागू देणार नाही. उलट आज माझ्यावर आरोप केल्यामुळं माझ्या गावातील सर्वसामान्य जनता अलर्ट झाली. ह्या ठिकाणी म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर कालच्यापासून इतके फोन आले की तुझ्या बरोबर आम्ही आहे, ह्यांनी काय करायचं ते आरोप करू दे. माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचं इतकं कॉल आले की भयानक कॉल आले, अक्षरशः कमीत कमी 1000च्या वर मला कॉल आले असतील 2 दिवसामध्ये की तू भेवू नको, माझ्या मोबाईलमध्ये मेसेज आहेत, आम्ही तुमच्यासोबत आहे म्हणून, काळजी करायची गरज नाही. कारण तर हा न्याय जो मी अप्पर तहसीलच्या विषयामधून दिला ह्या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादानं, भरत शेठ गोगावले यांच्या साथीनं ह्या ठिकाणी 3 गावं वगळण्याचं काम केलं आणि ती कोर्टानं देखील 3 गावं तुम्ही त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं जोडली होती असं त्या ठिकाणी म्हणणं म्हणलं तर कोर्टाने त्यांना सांगितलं की 3 गावं त्या ठिकाणी जर चुकीची केली असतील तुम्ही तर 40 गावं पण ही चुकीचीच का असू शकत नाही. त्याच मुद्द्यावर त्या ठिकाणी कोर्टाने त्या ठिकाणी त्यांना पूर्ण अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द केलेला आहे. त्यामुळं आता जनता परत अनगरला अप्पर तहसील कार्यालय होऊ देणार नाही आणि त्यांना सत्तेत येऊ देणार नाही. हा इतिहास ह्या Mohol तालुक्याचा काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे.
लास्ट प्रश्न विचारतो, ज्यावेळेस तुम्ही लोकांमध्ये जाता त्यावेळेस लोकांचे काय प्रश्न असतात?
ह्या ठिकाणी सांगितलं ना, शिक्षणाच्या काय, जिल्हा परिषद शाळेचे काय विषय असतील, आरोग्याविषयी काय समस्या असतील, त्या ठिकाणी पाण्याचे काय प्रश्न असतील, लाईटचे प्रश्न असतील, शेतीतील रस्त्याचे प्रश्न असतील, हाच विषय आपल्या ग्रामीण भागातील माझ्या मायबाप शेतकऱ्यासाठी हाच प्रश्न महत्वाचा आहे. आणि दुसरं काय विषयच नाही. शेतकरी काय कोणाला काय मागायला जात नाही, कोण काय देत नाही, परंतु माझी मायबाप जनता 30-30 वर्ष ह्या गोष्टीला त्रस्त झालेली आहे, म्हणून ह्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. आज आरक्षण ओपन झाल्यानंतर त्यांना मुरमाच्या खेपा टाकायचं सुचलेलं आहे. आज आरक्षण ओपन झाल्यानंतर माझ्या गोरगरीब ग्रामपंचायतमधील कर्मचाऱ्यांना दीपावलीचं काय भेटवस्तू देण्याची पाळी आली आहे, त्या ठिकाणी त्यांना कपडे देण्याची पाळी आली. गेल्या 10 वर्षाखाली, गेल्या 5 वर्षाखाली किंवा गेल्या 1 वर्षाखाली तर ती भेटवस्तू द्यावी. आता तुम्ही त्या ठिकाणी भेटवस्तू देऊन मग तुम्ही त्या लोकांकडून काय अपेक्षा ठेवून त्या ठिकाणी करताय? आणि झाला राहिला प्रश्न ह्या ठिकाणी माझ्या निवडणुकीचा ग्रामपंचायतचा की चरण चौरे 18 मतांना आलेला आहे. तुम्हाला चरणराज चौरे हा 36 मतांना आलेला माहीत नाही. तुम्ही गावातला तुम्हाला चरण चौरे किती मतांना निवडून आलेला माहीत नाही. तुम्ही बाहेरच्या लोकांचं काय बघणार आहात? बाहेरच्या लोकांची तुम्हाला कशी माहिती मिळणार? हा काय नाही, हा सगळा पूर्ण ड्रामा आहे. त्यांचं नेतृत्व खरं तर या ठिकाणचे कैलासवासी धनाजीबा माने यांनी त्यांना उभं केलं. त्यांच्या मामा इतके त्या मामाच्या पोराच्या विरोधात ग्रामपंचायतला लढलेला हा व्यक्ती आहे. त्यामुळं तो मामाचा होऊ शकला नाही, माझ्या मायबाप माझ्या कष्टकरी शेतकऱ्याचा कधी होऊ शकणार नाही. ही खात्री माझ्या मायबाप जनतेला आहे, माझ्या मायबाप कष्टकरी शेतकऱ्यांना आहे. आणि ह्या गावाला पेनुर पंचक्रोशी सगळ्या गावाला हे विषय सगळं माहीत आहे. त्यामुळं ह्यांनी किती जर काय केलं, माझ्यावर किती जर खोटा आरोप केलं तर काही उपयोग होणार नाही. जनतेने ठरवलेला आहे, एक वेळा चरणराज चवरेला आपण संधी द्यायची आणि त्या संधीचं सोनं हा चरण चौरे केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, रोजगार हमी मंत्री भरतशेठ गोगावले असतील, प्रतापजी सरनाईक साहेब असतील, संजय शिरसाट साहेब असतील, यांच्या माध्यमातून मी ह्या ठिकाणी माझ्या 10 गावासाठी, तालुक्यासाठी येणाऱ्या काळामध्ये भरपूर निधी, भरघोस निधी आणून ह्या माझ्या Zp गटाचं आणि तालुक्यातील काही गावांचं ह्या ठिकाणी मी 100% विकास केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.
तर या Mohol मतदारसंघामध्ये पेनुर हे Zp गट हा अतिशय चर्चा सध्या चालू आहे. अजून देखील जागा फायनल नसताना किंवा कुठली रणभूमी नसताना देखील ह्या मतदारसंघाची चर्चा होत आहे. तशाच पद्धतीनं आज आपण चरण चवरे यांच्याशी भेटलेलो आहोत. नेमकं आता ह्या मतदारसंघामध्ये या Zp गटामध्ये धनुष्यबाण बरोबर निशाणे लावतोय का, येणाऱ्या काळामध्ये ह्याच्या काय घडामोडी असतील का, हे फार महत्त्वाची बघण्याची गोष्ट आहे. तर या ठिकाणी आपण थांबतोय. तर या तुम्हाला धन्यवाद आणि या ठिकाणी नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र.